नमस्कार, Shravani Recipe Marathi मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी bread sandwich कसं बनवायचं ही रेसिपी घेऊन आलेली आहे. ही रेसिपी एकदम झटपट अशी आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्या अगोदर आपण ब्रेड sandwichसाठी लागणारं साहित्य बघूयात. तर bread sandwich बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला बटाटा लागणार आहे. बटाटा मी इथं एक उकडून घेतलेला आहे आणि ते गोलाकार कट केलेला आहे. त्यानंतर मी टोमॅटो घेतलेला आहे, ते सुद्धा गोलाकार कट करून घेतलेला आहे. त्यानंतर कोथिंबीर, किसलेलं बीट, चाट मसाला, मीठ, तेल आणि टोमॅटोचं केचप घेणार आहोत आपण. त्यानंतर मी एक कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा गोलाकार कट करायचा आहे. त्यानंतर ब्रेड घेणार आहोत आपण. मी इथं सहा ब्रेड घेतलेला आहे. ब्रेड sandwichसाठी सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या ब्रेडचे कडे काढून घ्यायचे आहे. तर मी ही ब्रेडचे कडे सगळे काढून घेते, तर तुम्ही इथं बघू शकता. तर मी आता ह्या ब्रेडचे कडे काढून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने ह्या ब्रेडचे कडे काढून घ्यायचे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर आता आपण bread sandwich करायला सुरुवात करूया. sandwich बनवण्यासाठी अगोदर Tomato kechap घेऊया. त्यानंतर त्यानंतर ब्रेड घ्यायचे आणि हे Tomato kechap जे आहे ते चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला ह्या ब्रेडला छान व्यवस्थित लावून घ्यायचे. तर मी हे Tomato kechap चमच्याने ब्रेडवर लावून घेते. तर इथं तुम्ही दाखवल्याप्रमाणे. आणि Tomato kechap म्हटलं की लहान मुलांना खूप आवडतं, त्यामुळे Tomato kechap जास्त जरी लावलं तरी काही हरकत नाही, ते अगदी आवडीनं खातील. तर मी हे एक ब्रेडला लावून घेतलेलं आहे. तर मी अजून एका ब्रेडला लावून घेते ह्याच पद्धतीनं. तर दोन्ही ब्रेड आपले हे झालेलं आहे. तर आता आपल्याला ब्रेडवर कांदा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे थोडंसं, त्यानंतर चाट मसाला. त्यानंतर आता आपण यावर बटाटे ठेवणार आहोत. बटाटेवर सुद्धा मीठ टाकायचे आणि त्यानंतर थोडंसं चाट मसाला आणि किसलेलं बीट. मग त्यानंतर टोमॅटो ठेवायचे, परत चाट मसाला टाकून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर कोथिंबीर टाकूया थोडीशी.
त्यानंतर आता अजून एक ब्रेड घेऊन त्यावर ठेवायचे. तर हे झालेलं आहे. तर मी हे बाजूला काढून ठेवते. तर याच पद्धतीनं मी अजून एक करून घेते sandwich. आणि sandwich लहान मुलांना खूप आवडतं, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतं. तर छोटीशी भूक असली की पटकन sandwich करून दिलं ना ते अगदी आवडीनं खातील. आणि हे मी sandwich घरच्या साहित्यात होईल असं sandwich केलेलं आहे. अजून एक sandwich मी त्याच पद्धतीनं हे करून घेतलेलं आहे. तुम्ही व्हिडिओत बघितल्याप्रमाणे त्याचप्रमाणे मी sandwich बनवून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं बघितलं असेल की आपलं हे दुसरंसुद्धा sandwich तयार झालेलं आहे. तर ह्या sandwich ला आता आपण तव्यावर भाजून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला तवा गरम करायचा आहे आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथं मी बटर वापरलेलं नाही. आता आपला तवा गरम झालेला आहे. तर हे bread sandwich त्यावर ठेवूयात आणि आपल्याला दोन मिनटं आपल्याला छान व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्यानंतर मी बाजू पलटून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की आपला हा छान भाजून होत आहे. तर साधारण याला दोन ते तीन मिनिट आपण छान व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपला हा sandwich तयार होतो. तर तुम्ही इथं बघू शकता दोन ते तीन मिनिट झालेला आहे आणि आपलं हे sandwich तयार झालेलं आहे. तर हे sandwich आपण त्याच पद्धतीनं भाजून घेणार आहोत. साधारण याला चार ते पाच मिनिट लागतील. तर हे sandwich तयार झालेलं आहे आणि मी आता गॅस बंद करते आणि एका प्लेटमध्ये काढून घेते. तर तुम्ही इथं बघू शकता की आपलं हे bread sandwich तयार झालेलं आहे. तर हे लहान मुलांना खूप आवडेल, लहानांपासून मोठ्यांनासुद्धा आवडेल आणि ही रेसिपी बनवायलासुद्धा अगदी सोपी अशी आहे आणि घरच्या साहित्यात होणारी आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की ही रेसिपी कशी वाटली. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.